सोईकडे बघू शकता का नर्वस आहे का माहीत नाही.
चुप रहना भाई, बंद करना तेरा बकवास बंद कर अभी.
<laughs> तर आता सोईल आपल्याला काहीतरी बघूया थंडगार प्यायला खायला देणार आहे.
काय शपथ तू आणलेस मला.
काय शपथ वगैरे सांगू नको मला. लगेच लगेच मा लगेच माझं नाव पुढे करून पूर्ण म्हणजे कम्प्लीटच केला.
गोप्रोची पार्टी राहिली अजून.
This is called D J I, not GoPro. GoPro मेरा भाई नहीं है, मेरा भाई है डी जे I.
System पार देंगे.
जवळच आहे, तर इथे आपण नाश्ता करूया. सोहिल भाईने वडापाव खिलाया आहे. मी काय तुला खिलवलं सांग? पिलवलं डायरेक्ट. गार गार लस्सी.
काय केलं?
हा गार गार लस्सी.
काय केलं?
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ॲक्शन कॅमेऱ्याची व्हिडिओ बघितली तुम्ही, नवीन घेतला होता त्याची. तर आत्ता मी त्याच कॅमेऱ्याने शूट करतो आहे. तर कशी क्वालिटी असणार आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आज आपण टेस्टसुद्धा करणार आहोत. तर जातो आहे दाभोळला, थोडं पेट्रोल पंपामध्ये पण जायचं आहे आणि दाभोळला पण जायचं आहे. तर आत्ता मी जातो आहे सोहिलकडे. तर कशा पद्धतीने बाईकवरती कशी व्हिडिओ फुटेज येते आणि आता मी फ्रंट कॅमेऱ्याने करतो आहे फोर के थर्टी एफ एसवरती. तर चेक करूया आपण. तर मित्रांनो, आता मी इकडे पलीकडे आलो आहे या साईडला, जिकडे सोहिल राहतो तिकडे, मतलब सोहिल के इलाके में. आणि इकडे विहार बघू शकता, कसा व्ह्यू येतो आहे खाली कमेंट करून सांगा. आता मी शूट करतो आहे फोर के थर्टी एफ एसने. तर बघूया चला. ऊन बघा काय मित्रांनो, कडाक्याचं पडलं आहे. किती समोसे पाहिजेत? दोन समोसे? एवढं मोठं पोट आहे. चालेल, आज तुम्हाला खाऊ घेऊनच येतो. सोहिल एवढा पैसेवाला आहे आणि मी कशाला खाऊ आणायला पाहिजे. तर मित्रांनो, आत्ता आपण ना बाईकवरती आहोत. तर आपण बाईकचा एक शूट घेऊया, बघूया बाईकवरती कॅमेरा कसा परफॉर्म करतोय. तर इकडे बघू शकता सोहिल बाईक चालवतोय. बघूया डे लाईटला कसा परफॉर्म करतोय कॅमेरा.
तर मित्रांनो आता आम्ही दाभोळला पोचलो आहोत. इकडे बघताय सोईल गाडी चालवते. तर आता आपण इकडून लेफ्ट मारला आहे दाभोळला जायला आणि इकडे रोड आहे ना बऱ्यापैकी म्हणजे खडबडीत आहे. तर बघूया फुटेज कसं येते. वरती आपण घ्यायचा प्रयत्न केला पण रोड तसा बऱ्यापैकी चांगला होता. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहोत दाभोळला. दाभोळला मार्केट वगैरे फिरलो, थोडंफार काही खरेदी केलं भाजी वगैरे. आणि आता आम्ही आलो आहोत इकडे फेरीबोटच्या इथे. इथे बघू शकता इथून फेरीबोट जातात वेलदूरला, वेलदूर धोपाव सॉरी धोपावे ते दाभोळ, दाभोळ ते धोपावे. तर आता आम्ही इथं आलो आहोत भैरवनाथ आईस्क्रीम. तिथं बाई गरम भरपूर होतं आहे. सोईकडे बघू शकता का नर्वस आहे का माहीत नाही. <laughs> तर आता सोईल आपल्याला काहीतरी बघूया थंडगार प्यायला खायला देणार आहे.
आय शपथ, तू आणलेस मला.
काय शपथ वगैरे सांगू नको मला. लगेच लगेच मा लगेच माझं नाव पुढे करून पूर्ण म्हणजे कम्प्लीटच केला.
गोप्रोची पार्टी राहिली अजून.
This is called D J I, not GoPro. GoPro मेरा भाई नहीं है, मेरा भाई है डी जे I. तर मित्रांनो बघूया काय थंड भेटते इकडं. सोईलने आसन धारण करली आहे. त्यांचं होऊ द्या आधी, नंतर मग आपण घेऊया.
गौतम कुमारचा कॉल आला.
क्या क्या है?
आइसक्रीम, लस्सी, फालूदा, कुल्फी वगैरह, चोकोबार.
पंचेचाळीस मिनिटं घेत म्हणजे आपण ह्याच्याहून आधी म्हणजे बाबा सव्वा आधी, म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला नऊला निघावं लागलं असतं ना.
दो लस्सी दो, दो हाफ लस्सी. सोईल लस्सी घेशील ना? चोकोबार, फालोदा.
तीनशे पकडू, साडेतीनशे.
इथं काय काय लावलेलं आहे बघा. शाही गुलाब, व्हॅनिला आईस्क्रीम.
ठीक आहे,
झाले पण.
तयारच असते, झाली तर काय तुझ्यासाठी बनवून ठेवतात. तर मित्रांनो उन्हामधून मस्तपैकी गारगार अशी लस्सी घेतलेली आहे दोन. तर मित्रांनो दाभोळून आता आपण वरती आलो आहोत पोलीस स्टेशनच्या इकडे. सोहिलची ॲक्च्युली बाईक वॉश करायची होती पण बंद होतं, लाईटच नव्हती, त्यामुळे आता आम्ही आलो आहोत पोलीस स्टेशनच्या इथे. आणि इथे माऊली वडापाव सेंटर आहे, तिथे जा <laughs> जवळच आहे, तर इथे आपण नाश्ता करूया. सोहिल भाईने वडापाव खिलाया आहे. मी काय तुला खिलवलं सांग? पिलवलं डायरेक्ट. गार गार लस्सी.
काय केलं?
हा गार गार लस्सी.
काय केलं?
तर मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि आपल्या कॅमेऱ्याची क्वालिटी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर वडापाव खाल्ला इथं मस्तपैकी, एक नंबर वडापाव होता. कधी आला तर या. मागे पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनच्या साईडच्या खालच्या साईडलाच आहे हे दुकान. तर चला निघूया. भाई देख सकता है काला काला दिख रहा होगा. <laughs> तो चलो बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बाय बाय, टेक केयर.